सरपंच सौ समिता संतोष सुरोशी यांच्या वतीने रायतेगावात डाक चौपाळ कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक 30/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता रायते येथे करण्यात आले. भारतीय डाक इंडिया पोस्ट कल्याण उपविभाग यांच्या वतीने डाक चौपाळ कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी भारतीय डाक कल्याण उपविभागाचे सहाय्यक अधीक्षक संजय शिंदे तसेच शिवसेना युवासेना जिल्हा समन्वयक संतोष नामदेव सुरोशी, उपसरपंच कु मयूर सुरेश सुरोशी, सदस्य व माजी उपसरपंच हरेशजी पवार, सदस्य सुभाष जाधव, ग्रामसेवक श्री राजाभाऊ सुरवसे, लिपिक मानसी देसले, BPM Hariom Ingole, Prakash Pawar इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमामध्ये पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली व या योजनांचा 480 नागरिकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमात या योजनांचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. 1. लाडकी बहीण योजनासाठी बचत खाते काढणे. 2. PM किसान योजनेसाठी बचत खाते काढणे. 3. पोस्ट ऑफिस बचत खाते. 4. IPPB account. 5. Sukanya Samriddhi खाते. 6. महिला सन्मान बचत पत्र खाते. 7. पोस्ट ऑफिस RD खाते. 8. पोस्ट ऑफिस TD खाते. 9. पोस्ट ऑफिस MIS खाते. 10. डाक जीवन विमा व ग्रामीण डाक जीवन विमा PLI व RPLI. 11. अपघात विमा ॲक्सिडेंट इन्शुरन्स पॉलिसी. 12. पोस्ट ऑफिसच्या इतर योजना. 13. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आणि 5 वर्षाखालील मुलाचे नवीन आधार कार्ड काढून मिळाले. या आगळ्या वेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रम कार्यक्रमाचे आयोजन रायते पिंपळोली ग्रुप ग्रा पंचायतच्या सरपंच सौ समिता संतोष सुरोशी यांच्यावतीने करण्यात आले. तसेच मारुती हनुमान मंदिर रायते येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरोशे यांच्या वतीने नेहमी वेगवेगळे उपक्रम होत असतात हे लक्षात घेता नागरिकांनी संतोष सरोशे व समिता सुरोशे यांचे आभार व्यक्त केले. रवींद्र जाधव, रायते.